नमस्कार शिवभक्तांनो, आपण पाहत आहात छत्रपती संभाजी महाराजांविषयी आणि त्यांच्या कुटुंबाविषयी माहिती. छत्रपती संभाजी महाराज एक अद्भुत व्यक्तिमत्व. छत्रपती शिवाजींचा छावा आणि जिजाऊंचा काळजाचा तुकडा असलेल्या शंभूराजांच्या नशिबी मात्र संघर्षच आला. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून संभाजी महाराजांनी सलग 9 वर्ष मुघल, आदिलशाही, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी आणि इतर शत्रूंशी लढा देत स्वराज्य टिकवले आणि वाढवले. राजकारण, मुत्सद्देगिरी, समाजकारण, धर्मकारण यांच्यात असलेले संभाजीराजे हे रणांगणावरचे अस्सल शेर होते.
कवेत गीतांना खुद्द मृत्यूही ओशाळला. नियतीचे डोळे पाणावले आणि अवघ्या स्वराज्य हळहळला. आणि अशा संभाजी राजांनी स्वतः मरणात यातना सहन करून स्वराज्याला जीवनदान दिले. त्यांच्या या बलिदानामुळे मातीत उगवणाऱ्या गवतालाही भाले फुटले, घराघरांचे किल्ले झाले आणि अवघा मराठी मुलूख आपल्या राजाच्या हत्येचा सूड घेण्यासाठी पेटून उठला. द्वेषाने शत्रूवर तुटून पडलेल्या या मराठ्यांनी अल्पावधीतच हटकेपर झेंडे रोवून समस्त देशभरात आपले भव्य साम्राज्य उभारले. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 मध्ये किल्ले पुरंदर येथे झाला. संभाजी महाराज लहान असतानाच त्यांच्या आईचे म्हणजेच सईबाईंचे निधन झाले. त्यानंतर संभाजी महाराजांचा सर्व सांभाळ राजमाता जिजाऊंनी म्हणजेच त्यांच्या आजीने केले. राजपुत्र असल्यामुळे शंभूराजांना रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच याचे सर्व लहानपणापासूनच ज्ञान होते. अनेक इतिहासकारांनी छत्रपती संभाजी महाराजांचे वर्णन केले आहे. अत्यंत देखणे आणि शूरवीर युवराज होते. अनेक भाषांमध्ये पारंगत, विद्यांमध्ये विशारद, अत्यंत धुरंधर राजकारणी राजे होते. सन 1672च्या सुमारास हिंदुस्थानात प्रवास करणाऱ्या अबॅकेरे नावाच्या एका फ्रेंच प्रवाशाने संभाजी महाराजांचे वर्णन केले आहे. ते म्हणतात की छत्रपती संभाजीराजे म्हणजेच युवराज हे लहान असे असले तरी ते धैर्यशील आणि आपल्या वडिलांच्या कीर्ती साजेल असे आहेत.
आपल्या युद्धकुशल पित्यासोबत राहून ते युद्धकलेत तरबेज झाले आहेत. चांगल्या सेनापतींना बरोबर करतील इतके ते तयार आहेत. त्यांचा बांधा मजबूत असून ते अति स्वरूपवान आहेत. त्यांचे सौंदर्य सैनिक आकर्षणाचे केंद्र असून ते त्यांच्यावर अफाट प्रेम करतात. छत्रपती शंभूराजांना शिवरायांसारखाच मान देतात आणि विशेष म्हणजे शंभूराजांच्या हाताखाली लढण्यात त्यांना विशेषतः धन्यता वाटते.
अबे कॅरेच्या या वर्णनावरून शंभूराजे कसे असतील याची आपल्याला पुरेपूर कल्पना येते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर झाला होता. या दिवसाला शिवराज्याभिषेक दिन म्हणूनही साजरा केला जातो. सन 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. या प्रसंगी रायगडावर असलेल्या सर्व अतिथीगणांचे शंभूराजांनी आपल्या विनम्र स्वभावाने सर्वांना आपलेसे केले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर राजमाता जिजाऊ यांचा 17 जून 1674 रोजी किल्ले रायगडावरतीच रायगडाजवळील पाचड गावात त्यांचा मृत्यू झाला. अवघ्या 12 दिवसातच जिजाऊ मातेचे निधन झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा छत्रपती संभाजीराजे आईच्या मायेला पोरके झाले. कारण संभाजी महाराज 2 वर्षाचे असतानाच 5 सप्टेंबर 1659 रोजी महाराणी सईबाईचा मृत्यू झाला होता. सईबाईचे निधन छत्रपती संभाजी राजे 2 वर्षाचे असतानाच झाले होते. छत्रपती संभाजी महाराजांना दूध धाराऊ या मातेने पाजले होते. धाराऊ माता या छत्रपती संभाजी महाराज यांच्या दुधाई म्हणून ओळखल्या जातात. माई धाराऊ या मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या लहानपणी त्यांचे संगोपन करणाऱ्या दूध आई होत्या. त्या पुण्याजवळील भोर मावळतल्या कापूरहोळ गावातील एका कुलावंत मराठा घराण्याच्या धनगर कुटुंबातील होत्या. राजमाता सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचे संगोपन केले होते. त्यांना दोन मुले होती, अंतोजी आणि राणाजी. शंभूराजे ते बालपणापासूनच जे सोबती होते. त्यांना सरनोबत आणि नायकीची पदे होती. छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची काही माहिती. छत्रपती संभाजीराजे शिवराजे छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे थोरले चिरंजीव होते. ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा अधिकारकाळ 16 जानेवारी 1681 ते 11 मार्च 1689 होता. त्यांच्या राज्यव्याप्तीत पश्चिम महाराष्ट्र, कोकण, सह्याद्री डोंगरगणापासून नागपूरपर्यंतचा प्रवेश होता. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 रोजी रायगड किल्ल्यावर झाला होता. छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याच्या राजकारणात गुंतलेले असतानाच युवराजांचे दरबारातील अनेक मानकऱ्यांशी मतभेद होऊ लागले. अमात्य अण्णाजी दत्तो यांच्या भ्रष्ट कारभाराला युवराज यांचा सक्त विरोध होता. त्यामुळे अण्णाजी दत्तो आणि त्यांचे काही समर्थक मानकरी संभाजी महाराजांचे विरोधक बनले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत युवराज यांचे हुकूम न पाळता ते युवराज यांना अपमानास्पद अशी वागणूक देऊ लागले. त्यांच्या या विरोधामुळे संभाजीराजांना शिवाजी महाराजांसोबत कर्नाटकच्या मोहिमेवर जाता आले नाही. यावेळी शिवाजींनी संभाजीराजांना कोकणातील शृंगारपुरात सुभेदारपदी नियुक्ती केली आणि संभाजीराजे रायगडावरून जे पायउतार झाले ते थेट महाराजांच्या मृत्यूनंतरच रायगडावर परतले. छत्रपती शिवराय आणि युवराज शंभूराजांच्या प्रदीर्घ अनुपस्थितीत महत्त्वाकांक्षी सोयराबाई आणि कुटील राजकारणी प्रधानांनी संभाजीराजांच्या विरोधात डावपेच करायला सुरुवात केली. संभाजी महाराजांचे चरित्र हनन करून ते स्वराज्याचे उत्तराधिकारी म्हणून कसे अयोग्य आहेत हे सिद्ध करणे उत्तराधिकारी म्हणून कसे अयोग्य आहेत हे सिद्ध करण्यासाठी सन 1678च्या मध्यात छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या स्वारीवरून रायगडावर परतले. यावेळी स्वराज्यात दिलेरखानाने धुमाकूळ घालायला सुरुवात केली होती. दिलेरखानाच्या या धुमाकुळाला आवर घालण्यासाठी एक भाग म्हणून स्वतः शंभूराजे मोगलाईच्या दिलेरखानास जाऊन मिळाले. खुद्द स्वराज्याचा युवराज शत्रुपक्षात जाऊन राजा जवळपास वर्षभर संभाजी महाराजांनी दिलेरखानाला स्वराज्यात फिरवले आणि शेवटी योग्य संधी साधून ते स्वराज्यात पुन्हा दाखल झाले.
परंतु मुघलांसोबत राहून आल्यामुळे स्वराज्यातील अनेक जण संभाजी महाराजांकडे संशयाने पाहू लागले. या काळात 15 मार्च 1680 या दिवशी सोयराबाईचे पुत्र राजाराम यांच्या वयाच्या 10व्या वर्षी रायगडावर लग्न सोहळा पार पडला. परंतु या सोहळ्यासहित संभाजी महाराजांना मोगली स्वारीत अडकल्यामुळे हजर राहता आले नाही. हे राजाराम महाराजांच्या लग्नानंतर लगेचच shivaji maharaj आजारी पडले. 3 एप्रिल 1680 या दिवशी त्यांचं रायगडावर निधन झालं. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावरील घटनांना कमालीचा वेग आला. बाळ राजारामांना गादीवर बसवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. यावेळी संभाजीराजे पन्हाळगडावर होते. एकीकडे राजारामांना सत्तेवर बसवत असताना अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत पेशव्यांनी सोयराबाईंची मसलत करून संभाजी राजांना कैद करण्याची योजना आखली. योजनेनुसार संभाजी राजांना कैद करण्यासाठी प्रधानमंत्री पन्हाळगडाकडे निघाले. परंतु सरसेनापती हंबीरराव मोहिते हे संभाजी राजांच्या बाजूचेच असल्यामुळे प्रधान मंडळींचा डाव फसला आणि उलट प्रधानांनाच कैद केले आणि संभाजी महाराजांच्या समोर हजर केले. मग संभाजीराजे त्या सर्व राजगृहांना घेऊन यानंतर 16 जानेवारी 1681 या दिवशी संभाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. त्याआधी करांची सुटका करून संभाजी महाराजांनी त्यांना पुन्हा एकदा पद बहाल केले. नव्याने अष्टप्रधान बनवले. या नवीन पदावर त्यांनी आपले प्रिय मित्र कवी कलश यांची नियुक्ती केली. त्यांनी वतनाचे निवाडे, किल्ल्यांची निगराणी तसेच जमिनीचे महसूल वापर पद्धतीनुसारच चालू ठेवले. आयात निर्यात कर, खंडणी व चौथाईची वसुली देखील त्यांनी व्यवस्थित केली. छत्रपती संभाजी महाराज गादीवर बसल्यानंतर रायगडवरची ही भंडारी आता थांबेल असे वाटत असतानाही पहिला कट राजाला विष देऊन मारण्याचा, मदत घेऊन छत्रपतींना सत्तेवर पाय उतार करण्याचा. मात्र संभाजी राजांनी अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी सोमाजी दत्तो आणि हिरोजी फर्जंद यांना परळीखाली कैद करून ठार मारण्यात आले. रायगडावर आता सर्व काही स्थिरस्थावर झाले होते. मात्र संभाजीराजे आता बाह्य शत्रूंच्या आक्रमणाला तोंड देण्यातच व्यस्त झाले. यावेळी मराठ्यांचे राज्य बुडवावे, आदिलशाही व कुतुबशाही पदाक्रांत करावी आणि संभाजींच्या आश्रयास गेलेल्या आपल्या बंडखोर पुत्र अकबरास धडा शिकवावा या उद्देशाने औरंगजेब सन 1682 मध्ये दक्षिण हिंदुस्थानावर चालून आला.
औरंगजेबाचे सामर्थ्य सर्वच बाबतीत संभाजी महाराजांपेक्षा जास्त होते. त्या काळी जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांमध्ये औरंगजेबाच्या सैन्याचा समावेश होता. परंतु तरीही संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोठ्या हिमतीने चालू ठेवला. मराठ्यांच्या झुंजारपणाचे ठळक उदाहरण म्हणजे नाशिक जवळील रामशेजचा किल्ला. औरंगजेबास असे वाटत होते की हा किल्ला काही तासामध्येच करेल, परंतु चिवट मराठ्यांकडून किल्ला जिंकण्यासाठी औरंगजेबाला वर्ष संघर्ष करावा लागला. यासोबतच संभाजी महाराजांनी गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्दी आणि म्हैसूरचा चिक देवराय या शत्रूंना असा जोरदार धडा शिकविला की त्यांची औरंगजेबाला मदत करण्याची हिंमत झाली नाही. संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सर्व शत्रूंशी एकहाती झुंज दिली. सन 1686 साली 86 आणि 87 मध्ये स्वराज्यात महाभयंकर दुष्काळ पडला. यावेळी संभाजी राजांनी शेतकऱ्यांना संभाजी राजांनी शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी कौलनामे दिली. व्यापाऱ्यांना सवलती देऊन महसुली वाढवल्या. महसुलीत वाढ करण्याचा प्रयत्न केला. सैनिकांनी व्यवस्थित घोडदळ, तोफखाना तसेच समुद्रावरील शत्रूंशी लढण्यासाठी कार्यक्षम नौदल निर्माण केले आणि जंजिरा, चौल, तारापूर झेंडा खेळला. व श्रीरंगपट्टणम व आघाड्यांवर आणि 1688च्या बरोबर झालेल्या युद्धात संभाजी राजे स्वतः जातीने हजर होते. संभाजी महाराजांनी आपल्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणातील संगमेश्वर येथे बोलावले, परंतु संभाजी महाराज बैठक संपवून रायगडाकडे रवाना होत असतानाच राजांनी आपल्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले, परंतु संभाजी महाराज बैठकी परत रायगडाकडे रवाना होत असतानाच 1 फेब्रुवारी यांनी अचानक संगमेश्वरवर हल्ला चढवला. मराठा आणि शत्रूंच्या सैन्यात मोठी चकमक उडाली. मराठ्यांचे संख्याबळ खूपच कमी असल्यामुळे प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूंचा हल्ला परतवण्यात यशस्वी ठरले आणि शत्रूंनी संभाजीराजे व कवी कलशांना जिवंत पकडले. मावळ्यांनी महाराजांना वाचवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले, परंतु ते काही यशस्वी होऊ शकले नाहीत. त्यानंतर संभाजी महाराज आणि कवी कलशांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे आणण्यात आले. स्वराज्याचे सर्व किल्ले, खजाना आणि संभाजी राजांनी धर्मांतरण केल्यास जीवदान देण्याची सर्व किल्ले, खजाना आणि संभाजी राजांनी धर्मांतरण केल्यास जीवदान देण्याची अट औरंगजेबाने संभाजी राजांना घातली, परंतु संभाजी महाराजांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. या नकाराने चिंतावलेल्या औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलशांची अत्यंत मानहानिकारक अशी धिंड काढली आणि त्यांना क्रूरपणे हलाहल करून ठार मारण्याचा आदेश दिला. सुमारे 40 दिवस औरंगजेबाने अत्याचार सहन करत असताना फाल्गुन अमावस्या म्हणजेच 11 मार्च 1689 रोजी संभाजी महाराज प्राणज्योत अखेर तुळापूर या ठिकाणी मालवली. अनंत यातना सहन करूनही संभाजीराजांनी स्वराज्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा सोडली नाही, म्हणून अखंड भारत वर्षांनी त्यांना धर्मवीर ही पदवी बहाल केली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजीराजांनी स्वराज्याचे खंबीरपणे रक्षण केले आणि आपल्या कार्यकाळात अनेक मोहिमा गाजवल्या. यापैकी एकही मोहिमेत त्यांना अपयश आले नाही. अन्यथा संभाजीराजे सदैव एक अजेय योद्धाच राहिले. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर शिवभक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.